नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. तुम्हाला आठवत आहे का, मी आणि माझी मैत्रीण मंजिरी आम्ही दोघींनी काही दिवसांपूर्वी पोल टाकला होता आणि तुम्हाला विचारलं होतं तुम्हाला नक्की कशाच्या रेसिपीज बघायच्यात, हेअर केअरसाठी, स्किन केअरसाठी की वेट लॉससाठी. तर आम्हाला इतक्या मिक्स कमेंट्स आल्या होत्या, कळतच नव्हतं की नक्की कशावर व्हिडिओ करूयात. आणि मग म्हटलं चला आपण या तिन्हीवर एक सोल्युशन काढू. मला मंजिरीने टास्क दिला, आता या तिन्हीवर तूच उपाय शोध. आणि मी अशी रेसिपी तयार केली की तुम्ही या तिन्हीसाठीही करू शकता, करायला पण सोपी आहे आणि टेस्टी पण आहे. आणि तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करू शकता. आणि आज तर काय हेअर केअर, स्किन केअर आणि वेट लॉस सगळ्यासाठी एकदम उत्तम रेसिपी सांगणार आहे. पण हो, माझी मैत्रीण मंजिरी पण आलेली आहे, तिला पण बोलूयात आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर ये मंजिरी, कशी आहेस?
हाय, मस्त, एकदम मजेत.
हाय. <laughs> तर ही <laughs> अरे मग तू टास्क दिला होता आणि मी ऐकणार नाही म्हणजे असं.
तू खरंच सिरियसली घेतलंस. Thank you so much.
तर तुम्ही मंजिरीला बघितलं असेल, सर्व काही पॉडकास्टमध्ये तिला तुम्ही बघता कारण ती पॉडकास्टची ओनर आहे. अं, त्यानंतर आमच्या पोलमध्ये तुम्ही बघितलंय, तुम्ही बऱ्याचदा तिला बघितलं असेल, पण कुणाला माहिती नसेल तर मंजिरी प्लीज तुझं इंट्रोडक्शन करून दे.
सरिताज किचनच्या फॅन्सना इंट्रोडक्शन करायचं. अं, मी आहे डॉक्टर, ऑथर आणि माझा पॉडकास्ट आहे सर्व काही. अं, मी हेल्थ वेलनेस डॉक्टर आहे आणि माझी वेट लॉस आणि कॉस्मेटिक क्लिनिक्स आहेत. त्यामुळे आज मी एक्सायटेड आहे की माझ्या पेशंट्सला म्हणा, क्लायंट्सला जे हवं असतं, जे तू सा म्हणजे मला असं वाटलं की खूप मोठा प्रॉब्लेम येतो हल्ली.
हम्म. हो.
सगळ्यांना टेस्टी खायचं असतं, हेल्दी खायचं असतं. टेस्टी फार महत्त्वाचं आहे, पण हेल्थ छान राहायला पाहिजे.
हम्म.
डायबिटीसच्या लोकांची शुगर नाही वाढली पाहिजे.
बरोबर. हम्म.
तर मला असं वाटतं फक्त तुझ्याकडे ते सोल्युशन आहे.
<laughs> आणि तुम्हा तुम तुम्हाला अंदाज आला असेल, हिने जेव्हा मला टास्क दिला होता तेव्हा मला किती टेन्शन आलं असेल.
तू आज काय अ, करणार आहेस?
मी इतकं मन लावून विचार करून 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 या गोष्टी काढल्यात आणि मुख्य म्हणजे मला ती तुम्हाला सुद्धा करता येईल अशी सोपी रेसिपी पाहिजे होती. म्हणजे थोडंसं दडपणच होतं, पण मी रेसिपी शोधून काढली आहे.
नाही, तुला काय दडपण वगैरे नाही. आणि तुला एक सांगते, आपल्या पॉडकास्टवर एवढ्या छान कॉमेंट्स आल्या आहेत.
<laughs>
तर एकीने असं लिहिलं आहे की माझ्या मिस्टरांना मी केलेलं आवडत नसे, पण सरिताज किचनमधल्या रेसिपी खाऊन खाऊन त्यांना माझं जेवण आवडायला लागलं आहे.
वाह वाह वाह. <laughs> मी वाचलात. तुम्ही जर सर्व काही या पॉडकास्टवर आमचा पॉडकास्ट ऐकला नसेल ना, जरूर ऐका, कारण बऱ्याच पॉडकास्टमध्ये मी कशी हे तुम्हाला समजलंय, पण त्याच्यामध्ये स्वय स्वयंपाकाबद्दलचे सगळे प्रश्न आहेत आणि त्याच्यावरच आम्ही खूप गप्पा मारल्यात. एका तासापेक्षा गप्पा फक्त स्वयंपाकावर. नक्की जाऊन बघा. आणि मला वाटतं आपण सुरुवात करू, म्हणजे उशीर नको, तर रेसिपीला सुरुवात करूया.
चला सुरू करूया.
तर आज आम्ही करणार आहोत मूग, जे मोड आलेले मूग आहेत आणि नाचणीचे डोसे.
वॉव!
तर मला फक्त सांगा, हे साहित्य मूग आहे, रागी आहे, म्हणजे रागीचं पीठ आहे, हिरवी मिरची, येस, हिरवी मिरची, आलं, कोथिंबीर, मीठ आणि कढीपत्ता.
नाचणीचं पीठ ना?
तर याचं मी डोसे करणार आहे. तर मला सांग बरोबर साहित्य आहे का?
हे एकदम परफेक्ट आहे, म्हणजे हेल्थसाठी पण.
हं.
अ, तुझ्या मुगामध्ये ऑफकोर्स प्रोटीन्स आहेत.
हो.
ओके. नंतर ह्याच्यामध्ये म्हणजे प्रोटीन्समुळे तुला माहिती आहे आपले मसल्स वगैरे स्ट्रॉंग होतात. नंतर अ, नाचणी आहे. नाचणीमध्ये आयर्न, कॅल्शियम, त्यामुळे तुझी बोन्स चांगली होतात, ॲनिमिया होत नाही.
हं. हं. हं.
आणि हे तर सगळं खूप छानच आहे ना.
हे चवीला थोडंसं सीझनिंग म्हणून.
नाही, पण इवन कोथिंबीर खूप इम्पॉर्टंट आहे, पोटॅशियम असतं.
हो.
आणि करी लिव्स हे skin health, eye health, hair health amazing आहे.
हं. <laughs> आणि याच्याबरोबरची चटणी बघशील ना तू, तर म्हणशील तू खुश होतीस होशील ती चटणी बघून.
हो. मग आज मला जाताना देणार आहेस ना थोडीशी?
हो हो, देणार नाही, रेसिपी पण लिहून देते, व्हिडिओ पण बघशीलच की तू परत.
येस येस येस.
तर आपण डोसे करून घेऊया आधी, है ना. मला मिक्सरचं भांडं देशील फक्त?
हे देऊ?
हां. तर काही नाही बरं का, इतकी सोपी रेसिपी आहे. मंजिरी तुलाही सांगते आणि सगळ्यांनाच सांगते. तर फक्त हे सगळं मिक्सरच्या भांड्यात घालायचं, थोडंसं पाणी घालायचं, डोशाचं बॅटर कसं असतं तसं तयार करायचं. तर आपण घातली मिरची, आलं घालायचं,
याचं प्रपोर्शन तू सांगशील ना?
दोन मिरच्या, आलं आणि मिरची आवडीप्रमाणे, कोथिंबीर अगदी थोडीशी घेतली आहे मी, थोडासा कढीपत्ता आणि एक कप मोड आलेले मूग सगळे घेतलेले आहेत मी.
हं. किती घालायचं आहे? म्हणजे घालू सगळे?
हो हां, एक कप मोड आलेले मूग.
हे किती घ्यायचं नाचणीचं?
आणि हे एक कप मूग असतील तर पाव ते अर्धी वाटी नाचणी.
पण हे नाचणीचं पीठ आहे का सत्व आहे?
पीठ आहे.
पीठ आहे, ओके. सत्वाची जरूर नाही.
नाही. चला आता आपण काय करू, हो थोडंसं मीठ घालशील बरोबर?
सॉल्ट? तुला आठवतं आपण पॉडकास्टमध्ये म्हटलेलं की बघून कळतं मीठ आहे की नाही?
<laughs> मिठाचं. हो हो, थोडंसं लागेल अजून, थोडंसं एवढं. आता काय करायचं, पहिल्यांदा आपण याला असंच वाटायचं आणि त्यानंतर अगदी एक दोन टेबलस्पून पाणी घालून वाटायचं, म्हणजे मग डोसा करताना कसं आपल्याला बॅटर लागतं तसं बॅटर तयार होईल. तर हे बघ, हे असं बारीक वाटून घेतलं म्हणजे आपल्याला डोसे चांगले जमतील, डोसे नाही जमले तर ॲटलिस्ट आपण धिरडं तरी करू शकतो याचं.
म्हणजे बघू. हां, म्हणजे तसं घट्टच आहे ना, सेमी सॉलिड आहे.
हो नाही, आपल्याला अजून थोडंसं पाणी घालायचं आहे.
पाणी घालू?
थोडंसं पाणी घातलं आणि वाटलं, अगदी थोडं लागेल. हां बघूयात.
जास्त झालं?
नाही नाही, तुम्हाला जर
तुला माहिती आहे मजा, आपल्या पॉडकास्टवर कोणीतरी असं म्हटलं, your talking skills are amazing, पण स्वयंपाक तेवढा तुम्ही नका करू, तो तो सरिताला सांगा करायला. कॉमेंट बघितलं की नाही तू? तुम्ही फक्त बोला, त्यांना काही कॉन्फिडन्स नाही आहे.
नाही ग, सी मी <laughs> ते जेवले होते का तुझ्या हातचं? <laughs> किंवा कदाचित तुझे प्रश्न विचारत होती त्याच्यावरून वाटत असेल.
हां, नाही, तुझ्याबद्दलचा कॉन्फिडन्स आहे
अरे नाही नाही, तुझ्याबद्दलचा ग सांगते मी.
की मला येत नाही.
<laughs> तर हे बघ, हे तयार झालंय.
Yes, looks perfect.
डोशाचं बॅटर कसं आपण थोडंसं असं फ्लोई करतो तसं आपल्याला लागणार आहे.
हं, हं.
तर आपण याला थोडा वेळ ठेवूयात बाजूला आणि चटणी करू, कारण म्हणजे मग गरम गरम असे डोसे आणि त्याच्यासोबत चटणी, कारण चटणी होईपर्यंत डोसे गार व्हायला नको.
ओके. ओके.
आणि शक्यतो हे डोसे गरमच खायचे हं, कारण नाचणी आहे ना थोडीशी चिवट असते, कारण त्यात काय म्हणतो भरपूर फायबर खूप असतं ना, त्यामुळं.
हं. अच्छा. खूप, खूप याच्यात हां, तेच मी सांगायचं राहिलं, याच्यात फायबर एवढं छान आहे ना, त्यामुळे कसं पोट भरल्यासारखं होतं आणि डायजेशनला चांगलं आहे.
हां. हम्म.
हल्ली लोकांना फार ते ब पचनाचे म्हणजे काय डाय इंडायजेशन होतं किंवा I B S वगैरे प्रकार असतात, त्यालाही खूप चांगलं आहे.
हम्म हम्म.
फायबर आहे ना, बराच वेळ पोटात साठून राहतं.
हम्म.
शुगर पण वाढत नाही.
ओके.
क्रेव्हिंग्ज होत नाही. ज्यांना क्रेव्हिंग्ज होतात ना, सगळ्या बायका म्हणजे म्हणतात ना, की आम्हाला संध्याकाळ झाली की काहीतरी असं चटपटीत खावंसं वाटतं.
हम्म. अगं मलाही होतं तसं कधी कधी. हम्म हम्म.
तेव्हा हे खूप छान आहे. पोट भरल्यासारखं होईल.
हे बघ, चटणी बघित चटणीचे इन्ग्रेडियंट्स बघून तू खुश होणार. भरपूर घेतलाय कढीपत्ता आणि ओला नारळ, जो चटणीमध्ये चव चव पण ऍड करतो, शिवाय तो क्रीमीनेस येतो.
परफेक्ट आहे. आणि हेल्दीसुद्धा आहे. आपल्याला हे फॅट्स हवे असतात. तुला माहिती आहे ना, कोकोनट ऑइलसुद्धा प्यायलं तरी चालतं.
हम्म.
त्यामुळे दिस इज हे खूप हो ना?
हो, मी पिते कोकोनट ऑइल. सहा महिन्यातून एकदा ते डिटॉक्ससाठी मी वापरते.
ओह! पण हे म्हणजे अतिशय हेल्दी आहे.
हम्म.
खोबरं.
पण येस, कोकोनट ऑइल घेताय तर ते कोणतंही नाही घ्यायचं, जे प्युअर आहे तेच घ्या, जे एडिबल आहे तेच घ्या, हेअरवाला नाही घ्यायचं.
<chuckles> हेअरवाला फक्त हेअरला.
<laughs> येस. तर आपल्याला साधारण एक अर्धी पाऊण वाटी ओला नारळ घेतलाय, भरपूर कढीपत्ता घेतलाय.
हं, हं. जरा खाऊ का मी थोडासा?
येस, चालेल. हे आता म्हणजे तू आलीस ना तेव्हा तो एवढा होता आणि माझा पण हळूहळू कमी होतो.
हं. अच्छा हां, माझ्या आधी झालाय खाऊन.
<laughs> तर एवढा ओला नारळ आहे, भरपूर कढीपत्ता आहे, इथं सुद्धा आलाय, लागेल तशी आवडीप्रमाणे हिरवी मिरची, थोडेसे नट्स म्हणजे शेंगदाणे घेतलेले आहेत भाजलेले, कोथिंबीर, फोडणीसाठी अगदी थोडी मोहरी आणि मीठ.
परफेक्ट आहे, परफेक्ट आहे. वरून फोडणी घालायची आहे त्याला.
हो, जर आवडत असेल तर घाला, नाही तर नाही. आणि आता हे सगळं घ्यायचं आणि बारीक करायचं.
हं.
फक्त आपण काय करूयात, मोहरी याच्यामध्ये नको घालूया, ती फोडणीला राहू दे.
हं. फोडणीला. हं.
हे सगळं मिक्सरच्या भांड्यात काढू आणि बारीक करू. तर करून घेऊया बारीक आपण हे.
हं.
तर हे बघ, चटणी तयार झाली आहे. रंग छान आला ना?
हं, मस्त वाटते. परफेक्ट आलाय रंग.
आता याला फक्त आपण फोडणी द्यायची. तुम्हाला फोडणी नसेल द्यायची तरी पण चालणार आहे, कारण बघ ना आपण कोकोनट वापरलाय ना, त्यामुळे ऑलरेडी ऑइल मिळतच त्यात.
नुसतं पण चांगलं लागेल. <gasps> केवढं तेल?
एक चमचा आहे छोटासा.
मग ठीक आहे.
<laughs> हे बघ, म्हणलं ना म्हणून थोडंसं टेन्शन येतं. <laughs>
नाही, असं नाही गं, तेल काय कंप्लीट नाही असं नाही.
येस, त्याच्यावर एकदा क्लिअरिटी देशील का गं, की तेल म्हणजे असं वाटतं की वेट लॉस आणि तेल म्हणजे संबंधच नाहीये कुठला, तर असं काही आहे?
असं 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 हे पूर्वी असं होतं, की अजिबात झिरो ऑइल खायचं, असं काही नाही आहे.
हम्म हम्म.
इनफॅक्ट शरीरातले जी बरीच हॉर्मोन्स आहेत, त्याच्यासाठी आपल्याला तेल, तूप आवश्यक आहे.
हम्म.
म्हणजे रोज दोन चमचे तूप खायला काही हरकत नाही. आणि भाज्यासुद्धा रोज म्हणजे एका माणसाने अगदी एक आपण असं घरामध्ये धरलं, की चार माणसं आहेत, तर पूर्ण स्वयंपाक हा चार ते पाच अ, स्पूनमध्ये चालेल.
बरं. म्हणजे प्रत्येकी एक छोटा चमचा चालतो एका वेळी.
अगदी चालेल, अगदी चालेल. येस.
ऐकलं ना? <laughs> त्यामुळं तेल आणि वेट लॉसचा अजिबात दुश्मनी नाही आहे.
काही हरकत नाही. नाही, अजिबात नाही.
तर हे बघ, आपलं तेल पण तापलेलं आहे इकडे. आता यावर फक्त मी घालते मोहरी. तुम्हाला पाहिजे ना तर हिंग पण घालता येईल ना.
हां. हां.
मोहरी तडतडली, गॅस केलाय बंद.
वॉव!
आणि आता हे
ते एक्झॅक्ट टेम्परेचर लागतं ना तडतडायला?
येस, हो हो हो, काय म्हणतात, प्रॅक्टिसने समजतं.
हं.
होतो का आवाज ऐकू मस्त. वा,
येस. परफेक्ट.
अशी फोडणी बसली पाहिजे चरचरीत. म्हणजे कसं वेट लॉस पण पण छान आणि चवीला पण छान.
मस्त.
आणि हे घे, आपली चटणी पण तयार झाली. तर आता लगेच आपण डोसे करूया. इथं मी मुद्दामहून भिडाचा तवा घेते कधी पण, त्याच्यावरचे ना डोसे वगैरे टेस्टी लागतात.
हो. निर्लेप वगैरे म्हणजे ते असतात ते नॉनस्टिक वापरत नाही?
मी नॉनस्टिक वापरत नाही, तुला मागू बघून कळतच असेल. तर आता तवा चांगला तापलेला आहे.
फायनल मोमेंट.
येस. आणि याचं मिश्रणाचं हे बघा अशी कन्सिस्टन्सी आहे.
नाईस. मला सांग, इडलीला पण अशी असते की थोडीशी जा जाड?
इडलीला थोडी घ इडलीला पण अशी चालते, डोशाला याच्यापेक्षा थोडी अजून पातळ असली तरी चालेल.
घट्ट ना? घट्ट. हां.
पण आपलं आपण हे आपण मुगाचे करतोय ना, त्यामुळे मी जरा घट्टच ठेवलं.
हं. ओके. हां, चरचरला आवाज.
पसरून घ्यायचं.
तुला माहिती आहे का, काही काहींच्या हातामध्येच तो गुणधर्म आहे म्हणून तो तुझ्या हातात असेल. मी टाकलं की काय माहिती काय होईल?
<laughs> नाही ग, त्याच्यासाठी काय आहे, कन्सिस्टन्सी पाहिजे. कन्सिस्टन्सी म्हणजे याची, आणि प्रॅक्टिस पण, म्हणजे आपली स्वयंपाकाची कन्सिस्टन्सी पण पाहिजे.
हां. करणाऱ्याची पण कन्सिस्टन्सी पाहिजे.
<laughs> आणि गॅस आता मी थोडा मोठा करते.
ओके.
आणि आता थोडंसं तेल किंवा तूप तुम्हाला जे पाहिजे ते कडेने सोडायचं.
हं.
आपण ना हा नाचणीच आहे ना, त्यामुळे मी वरून पण थोडंसं तेम थेंबर टाकते, कारण ड्राय नको व्हायला म्हणून.
हो, हो, हो. बरोबर.
आणि एकदम असा डोसा छान असा सगळीकडनं भाजायचा.
हां, ऑलरेडी मग छान वाटतंय, असं ब्राउनिश कलर आलाय आतून.
हम्म हम्म निघतोय बघ,
हां, नाईस. परफेक्ट, परफेक्ट.
मस्त भाजला गेलाय. येस. फक्त एक आहे की याच्यात मूग आहेत ना, त्यामुळे हा गरम असतानाच खायचा, कारण थोडासा मऊ पडू शकतो ना लगेच, त्यामुळं.
हं.
तुला पाहिजे तर तू दुसऱ्या बाजूने पण भाजू शकते असं. हे बघ, छान झाला ना.
पण डोसा दुसऱ्या बाजूनी भाजत नाहीत ना?
नाहीत भाजत, तो खूप पातळ असतो असतानाच तो इतका पातळ शेकला की अगदी सगळीकडनं शेकला जातो.
हे मस्त झालं एकदम.
हे बघ, रंग पण छान आलाय नाही बघ. आणि आपण काही याच्यात काहीच घातलं नाही सोडा वगैरे, तरी पण छान असा जाळी आली आहे.
हो. किती छान झालाय, किती छान झालाय.
आणि तू म्हणतीयस तूप चालतं, तर थोडं थोडं तूप लावून खाऊ शकता, टेस्टी पण लागेल ना.
तूप टाकलं. हो.
चल, डोसा मस्त झालेला आहे, काढूया का?
नाईस. येस.
इकडे आमच्याकडे ही जाळी अशी, हे बघ, रंग कसा का असे ना, पण चवीला खूप मस्त लागणार आहे हा.
नाही, पण रंग सुद्धा परफेक्ट आलाय. त्याचं जे ब्राऊन तो झालाय ना, परफेक्ट आलाय आणि त्याला अशी जाळी पण पडली.
हो, अजून एक करूयात.
येस. मी टाकू?
हा, आता टास्क देते मी, तू मला टास्क दिलास ना आता मा
नाही, आता जर नाही चांगला झाला तर हा एडिट.
<laughs> चालेल, नाही करणार मी एडिट.
हां? हं.
तू इकडे हो, इकडे हो तू.
एडिट करायचा.
बघा आता डोसा चुकतो कसा ते तुम्हाला शिक.
<laughs> तू ऑलरेडी सांगतेस की माझा डोसा चुकणार आहे.
राहू दे राहू दे, तिथपर्यंत पोहोचणार नाही तुझा डोसा.
राहू दे ना? हां, बरं ठीक आहे.
हा, गॅस एकदम कमी मध्ये टाकायचं, गॅस कमी ठेवायचा आणि हा
प्लीज एडिट करायचं आहे. हां, हां.
हां, कन्सिस्टन्सी जरा जास्तच फास्ट आहे, पण आलाय, छान आलाय.
हे चालेल ना एवढं?
बघा, तुम्हाला प्रात्यक्षिक बघायला नाही मिळालं डोसा चुकतो कसा याचं, कारण मंजिरीला मी शिकवलं आता इतक्यात.
हा चूक थोडासा कमी जास्त झालाय कन्सिस्टन्सी ना?
येस, हो हो, मध्ये थोडासा तू पसरला नाही, डायरेक्ट सुरू झाली ती.
हो, ओके ओके ओके.
मुंबईची आहे ना, ते थांबतच नाहीत ते.
Direct action.
<laughs> मुंबईच्या लोकांना थांबायचं माहितीच नाही.
आम्ही फक्त ट्रॅफिकमध्ये थांबतो.
हो. <laughs> आता हे बघ, कडा सुकल्यानंतरच आपण तेल घातलं ना.
<laughs> बापरे, मला ट्रोल करतील लोक, हे काय करून ठेवले.
नाही ग, छान केलंयस, कन्सिस्टन्सीने येईल तुला ते.
चवीला चांगलं तरी जेवतलं.
हे बघ.
त्याला सरिताचा हात पाहिजे, हो ना?
हम्म, तू काढ, तू काढ, चल मी का काढते?
नाही नाही, सरिताचा हात पाहिजे.
नाही, असं नाही,
हे बघ चिकटला.
नाही चिकट लागलं, काढ तू. ते भीतीच असते ना, तीच आपल्याला खरं तर घाबरवते. काय म्हणतो त्याला की अरे चुकेल का, चुकेल का.
किती लाख लोक बघतायत माहितीये का तुला?
हम्म. <laughs> बघ, छान आलाय ना, मस्त.
बघ बरोबर झालाय की नाही. हे इथे थोडासा हे झालाय ब्राऊन जास्त.
असू दे ना, ते होणारच, कारण जेव्हा कुठलीही नॅचरल गोष्ट असते थोडेसे इकडं तिकडं होतच.
ओके, कमी. हां,
तर झालाय आपला डोसा मस्त, है ना?
झालं आता.
येस, आपण सर्व करूयात. कसे झाले डोसे, रंग कसा आला आम्हाला नक्की सांगा बरं का. आता सांग कसं झालंय.
खूप सुंदर दिसतोय. मला असं कधी खातो असं झालंय.
चल मग खाऊया, ये.
चला, नाईस,
आणि
thank you. मस्त आहे, खूप छान.
येस, तुला सर्व केलं, सांग मला कसं दिसतंय,
Yes, I know it must be very nice.
टेस्टला कसं आहे?
खूप छान आहे. तू पण खा ना. Chutney amazing, ten out of ten. This is amazing. It doesn't feel, म्हणजे लोकांना वाटतं ना हेल्दी असतं ना ते टेस्टी नसतं, हे एकदम चुकीचं आहे.
हम्म, बरोबर आहे.
It is healthy and so tasty. म्हणजे मी तुझ्या प्रेक्षकांना सांगते की हे जे नाचणी आणि जे मूग आहे ओव्हरऑल हेल्थसाठी, म्हणजे आपले मसल्स, आपले bones, skin health, eyes, hair सगळ्यासाठी परफेक्ट आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे रोज खायला हरकत नाही. हा असा आहे की तू ब्रेकफास्टला खाऊ शकतेस, लंचला डब्यात नेऊ शकतेस आणि संध्याकाळी जी क्रेविंगसाठी पण छान आहे.
हम्म. हो हो, म्हणजे मील म्हणून सुद्धा खाता येईल आणि ब्रेकफास्टला पण.
भूक भूक नाही होत. परफेक्ट आहे. It's got everything. आता फक्त ह्याच्यामध्ये थोड्या भाज्या टाकल्यास ना तर मग तुमचं ते पण होऊन जाईल, व्हेजिटेबल्स.
हम्म. पण ते करता येईल ना, तुम्ही वरून असं किसून तुम्ही त्याला थोडंसं काहीतरी सीझनिंग केलं आणि वरून घालून रोल करून दिलं तरी पण चांगलं आहे.
म्हणजे मुलांना डब्याला वगैरे. हं, किसून मुलांना डब्याला.
हम्म.
तुझ्या असतात ना tiffin recipe.
Yes yes. <laughs> Manjiri बघते, खूप मनापासून बघते सरिताज किचनला. <laughs> तर अ, कशी वाटली आमची ही आजची रेसिपी हे प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि मंजिरीचा सर्व काही पॉडकास्ट आहे, जरूर फॉलो करा, कारण मी पण गेली आहे त्याच्यावर, त्यामुळे तुम्हाला फॉलो करायलाच लागणार आहे. <laughs> त्यांचं Instagram page आहे, ते फॉलो करा. आम्ही दोघींनी तिथं छान छान रील्स पण केलेले आहेत, ते तुम्हाला बघायला मिळतील.
तुझ्या फॅन्सना नाही, तुझ्या फॅन्सना thank you very much फॉर वॉचिंग.
तुला बोलायचं आहे काय? अरे उलट तुम्ही हिला thanks म्हटलं पाहिजे, कारण हिने मला टास्क दिला होता, त्यामुळे मी काहीतरी असं उद्योग केला आणि हा ही रेसिपी शोधली आहे. आणि खरं सांगते, तिलाच नाही, ही मलाही पर्सनली खूप आवडली, कारण चटणी तर एक नंबर होते आणि डोसे सुद्धा.
मस्त आहे.
डोसे नाही जमले तुम्हाला तर याचं धिरडं करा, थोडंसं जाड होईल पण चवीला खूप सुंदर लागतं.
मला जमलं म्हणजे त्यांना नक्कीच जमेल टाकायला.
येस, मंजिरीला जमलं म्हणजे तुम्ही पण करू शकाल. तर करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.